श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्तमय अबीर गुलालाच्या उधळणीत दत्त जयंती उत्साहात साजरी झाली. श्री दत्त जयंती निमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडी दुमदुमून गेले. अखंड दत्त नामस्मरण, दिगंबरांच्या भजनाचा गजर आणि भक्तिभावाने नटलेल्या वातावरणामुळे कृष्णा पंचगंगा संगम तीर्थ परिसरात मंगलमय सोहळा अनुभवायला मिळाला. सायंकाळी पाच वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. चांदीच्या पाळण्याकी आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली होती. भाविकांनी अबीर गुलाल व फुलांची उधळण करत श्रींचे दर्शन घेतले. पाळणागीते, आरत्या आणि प्रार्थनांनी मंदिर परिसर दुमदुमला. पहाटे काकड आरतीने कार्यक्रमांची सुरुवात झाली. त्यानंतर षोडशोपचार पूजा, पंचामृत अभिषेक, तर दुपारी श्रींच्या चरणकमलांवर महापूजा संपन्न झाली. महापूजेनंतर भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. दुपारी पवमान पंचसुतांचे पठण झाल्यानंतर सायंकाळी साडेचारला उत्सवमूर्तींची मिरवणूक काढण्यात आली. हबप कानेबुवा कवठे गुलंद यांच्या कीर्तनानंतर जन्मकाळविधी पार पडला. रात्री धूपदीप आरती आणि पालखी सोहळाही झाला. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि गोवा राज्यांतून आलेल्या हजारो भाविकांनी थंडीतही पायी व सायकलने येत दर्शन घेतले. भाविकांच्या सोयीसाठी दत्त देवस्थान, ग्रामपंचायत व स्वयंसेवकांनी उत्कृष्ट व्यवस्था केली होती. सीसीटीव्ही, दर्शन रांग, मुखदर्शन, महाप्रसाद, सुंठवडा प्रसाद, सुरक्षा, वाहतूक व पार्किंग यांची सुरळीत व्यवस्था होती. एसटी विभागाने अतिरिक्त बसेस सोडून गर्दी नियंत्रणात मदत केली. पोलीस व गृहरक्षक दलाने बंदोबस्त सांभाळला, तर विविध भजनी मंडळांच्या भजनांनी परिसर भक्तिरसाने न्हावून निघाला. सर्वांच्या सहकार्याने दत्त जयंती सोहळा अत्यंत सुरळीतपणे पार पडला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.